नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये शेवटची फवारणी आपल्याला कधी घेणे आवश्यक आहे, सोबतच आपल्याला तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये कोणकोणत्या औषधाचा वापर करणे आवश्यक आहे, जेणेकरून तूर पिकामध्ये शेंग पुकारणाऱ्या अळीचा सोबतच दाण्याचे वजन आणि आकार हे कशा प्रकारे वाढण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाययोजना आपल्या तूर पिकामध्ये करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण तूर या पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या तूर पीक हे बऱ्यापैकी फुलोरा अवस्थेमध्ये आहे, सोबतच शेंगाचे देखील प्रमाण आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पीक जर आपल्या शेंगा अवस्थेमध्ये असताना आपल्याला शेवटची फवारणी त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे, कारण या अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला या अळीचा मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या तूर पिकामध्ये प्रादुर्भाव झाला तर निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा पोखरणाऱ्याचं काम त्या ठिकाणी सुरू असते. शेतकरी मित्रांनो, या अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी किंवा आपल्या तूर पिकामध्ये दीर्घकाळ कीटकनाशकाचा रिझल्ट मिळण्यासाठी चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोन्थ्रिनिफोल आणि लॅम्डा सायलोथ्रिन हे दोन घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं सिजेंटा कंपनीचा ॲम्प्लिगो अतिशय जबरदस्त रिझल्ट अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण आठ ते दहा मिली घेऊन आपल्या तूर पिकामध्ये फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण जर दुसऱ्या कीटकनाशकाचा विचार केला तर आपण या फवारणीमध्ये अदामा कंपनीचे बॅराझोइट यासुद्धा कीटकनाशकाचा वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन घटक असलेले पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोइट. हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचा बॅराझोइट याचेसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला अळीवर नियंत्रण करण्यासाठी तूर पिकामध्ये करता येणार आहे. याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्या तूर पिकामध्ये शेंग अवस्थेमध्ये फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचा आपल्या तूर पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या तूर पिकामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव हा कमी असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झोइड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतेही कीटकनाशक आपल्या तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये नक्कीच वापरू शकता. आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट या कीटकनाशकाचा पा याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी बारा ग्रॅम घेऊन आपल्या तूर पिकामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला तूर पिकामध्ये शेंग अवस्थेमध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा घटक म्हणजे दाण्याचे वजन आणि आकार. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाच्या शेंग अवस्थेमध्ये आपण जर दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी पलाश हे अन्नद्रव्य असलेलं कोणत्याही विद्राव्य खताचा वापर केला तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये वापर करत असताना आपण झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा आपल्या तूर पिकाच्या शेंगावस्थेमध्ये नक्कीच वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा जर आपण वापर केला तर याच्यामध्ये आपल्याला धान्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी मोठी मदत या विद्राव्य खताची होणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला झिरो टक्के नत्र, झिरो टक्के स्फुरद आणि पन्नास टक्के पालाश हे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्के पालाश हे आपल्या तूर पिकाच्या धान्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी त्या ठिकाणी मदत करणार आहे. अर्थातच शेतकरी मित्रांनो, जर धान्याचे वजन आणि आकार वाढले तर आपल्या तूर पिकापासून आपल्याला अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. याचा वापर करत असताना ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे जर नाही मिळाले तर आपण तेरा झिरो पंचेचाळीस या अन्नद्रव्याचा वापर किंवा या विद्राव्य खताचा वापर आपल्याला तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये करायचा आहे. याचा वापर करत असताना आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे घेऊन फवारणी नक्कीच करू शकता. दोनपैकी कोणत्याही एकाच विद्राव्य खताचा आपल्याला तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये किंवा तूर पीक शेंग अवस्थेमध्ये असताना आपण जर या फवारणीमध्ये जिब्रालिक ॲसिड हे जर वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या जिब्रालिक ॲसिडचा आपल्या तूर पिकामध्ये धान्याचे वजन, आकार सोबतच धान्यामध्ये चकाकी निर्माण होण्यासाठी मदत होणार आहे. जिब्रालिक ॲसिड हे वापर करत असताना आपल्याला झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का हे प्रमाण असलेलंच त्या ठिकाणी वापर करणे गरजेचं आहे. वापर करत असताना आपण तीस ते पस्तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन जर फवारले तर नक्कीच या जिब्रालिक ॲसिडचा आपल्याला तूर पिकामध्ये रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तूर पिकाच्या शेंग अवस्थेमध्ये आपण जर तीन ते चार घटक घेऊन फवारणी जर केली तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शंभर टक्के अळीचे नियंत्रण त्या ठिकाणी होणारच आहे. सोबतच धान्याचे वजन आणि आकार देखील वाढलेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.